नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षासाठी महत्त्वाचे असे काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया, पण सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न दिला आहे, सुधीरने बाजारातून 45 डझन आंबे विकत घेतले, त्यापैकी त्यांनी 2 डझन आंबे मित्राला दिले, तर आता सुधीरकडे किती आंबे शिल्लक आहेत? सुधीरने दुकानातून किती आंबे घेतले होते? 45 डझन आंबे घेतले होते आणि काय सांगितले, त्यातले 2 डझन आंबे मित्राला दिले. मग 45 वजा 2 म्हणजे हे पण 2 डझन आहेत आणि ते सुद्धा 45 डझन होते. ठीक आहे, आता काय सांगितलंय, 45 वजा 2, 5तून 2 गेले, बाकी किती आली इथे 3 आणि हे 4 4. मग आता उरले किती त्यांच्याकडे आंबे? 43 डझन आंबे शिल्लक राहिले. आता इथे 43 डझन आहेत, आपल्याला किती आंबे विचारलेत, मग इथे काय करायचंय, 1 डझन, आपल्या सर्वांना हे सूत्र माहिती आहे, 1 डझन म्हणजे 12. मग आता इथे किती आपल्याला काढायचे, 43 डझन म्हणजे किती आंबे हे काढायचे आहेत. मग काय करायचे, 43 गुणिले 12 करायचे, या दोघांचा गुणाकार. मग आपल्याला माहिती आहे 12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, इथे आले 3, इथे 6, 12 चौक 48, 49, 50, 51, किती आले 516. मग आता सुधीरकडे किती आंबे शिल्लक राहिले, तर सुधीरकडे 516 आंबे शिल्लक आहेत. पुढचा प्रश्न बघूया. यशवंतचा वाढदिवस 17 डिसेंबर रोजी शनिवार होता, तर त्या वर्षीचा नाताळ कोणत्या वारी येईल? बघा यशवंतचा वाढदिवस कधी होता? यशवंतचा वाढदिवस 17 डिसेंबरला होता, 17 डिसेंबरला. आणि आपल्याला काय विचारलं की त्याच वर्षातला नाताळ, आपल्याला माहिती आहे नाताळ कधी येतो, तर नाताळ येतो 25 डिसेंबरला. नाताळ असतो 25 डिसेंबरला, म्हणजे आपल्याला आता 25 डिसेंबरचा वार काढायचा आहे, कारण 17 डिसेंबरला वार होता शनिवार. आता आपण काय करायचं, त्याच वर्षातल्या आणि डिसेंबर महिन्याचा आहे हो की नाही, म्हणजे त्याच महिन्यातली 25 तारखेचा वार आपल्याला काढायचा आहे. मग इथे काय करायचं, आपल्याला 17 तारखेचा वार माहिती आहे शनिवार. मग आपल्याला माहिती आहे आठवड्याचे वार किती आहेत, तर 7 आहेत. म्हणून मग काय करायचं आहे, या 17मध्ये अजून 7 ॲड करायचे, म्हणजे आठवड्याचे वार आहेत 7, म्हणून आपण 7 अधिक केले. मग 7 आणि 7 14, हातचाला आला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 24. म्हणजे अजून 7 दिवसांनी म्हणजे 24 तारखेला सुद्धा वार कोणता आहे, तर शनिवारच आहे. आणि आपल्याला माहिती आहे 25 डिसेंबरला नाताळ आहे, म्हणजे 24 डिसेंबरला जर शनिवार असेल तर 25 डिसेंबरला शनिवारच्या पुढचा वार कोणता, रविवार. मग नाताळ कोणत्या वारी असेल, नाताळ 25 डिसेंबर रविवार या दिवशी असेल. पुढचा प्रश्न बघूया.
20 किलोग्रॅम गहू 720 रुपयांना विकले तर 30 किलोग्रॅम गहू विकून किती रुपये मिळतील? आता बघा, 20 किलोग्रॅम गहू कितीला विकलाय? 720 रुपयांना विकलेला आहे, 720 रुपये. मग आपल्याला 30 किलो गहू विकल्यावर किती रुपये मिळतील असं विचारले. मग आधी काय करायचं आहे, 20 किलोग्रॅम गव्हाची किंमत 720 रुपये आहे की नाही. मग आता आपण आधी 1 किलोचं काढायचं आहे. मग काय करायचं आहे, 1 किलोग्रॅम गहू कितीला, एका किलोग्रॅमची गहूची किंमत काढूया. मग काय करायचं, ज्यावेळेस जास्तचं दिलं, आता इथे जास्तचं दिलं आणि आपल्याला कमीचं काढायचं आहे. मग आधी आपण काय करायचं, या दोघांचा भागाकार करायचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जास्तपासून कमी करताना आपण भागाकार करतो. म्हणून 720, बघा इथे 720 भागिले 20 करायचं. आता आपल्याला माहिती आहे जर शून्यांचा भागाकार असेल करेल तर आधी शून्य काय करायचे, कट करायचे, म्हणजे आपल्याला भागाकार करणं सोपं जातं. मग आता 2 आणि 72 राहिले, मग बेच्या पाड्यामध्ये 7 काय नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे, बे त्रिक 6, सातातून 6 गेले, बाकी आली 1, वरून घेतले हे 2, मग बे सक 12, किती आले, बे सक 12, यांची वजाबाकी केली, बाकी आली 0, मग उत्तर किती आले 36. आणि मग 1 किलोग्रॅम गहू किती रुपयाला विकले तर 36 रुपयांना विकले. आता आपल्याला काढायचे 30 किलोचं, मग इथे काय करायचंय, 30 किलोग्रॅम गव्हाची किंमत बरोबर काय करायचंय, 36 गुणिले 30 करायचंय. आता इथे पण आपण काय करायचंय, थोडा वेळ शून्य, बघा इथे शून्यने आपण जर याला गुणलं तर बघा 0 गुणिले 6 0, कोणत्याही संख्येने 0 न गुणलं तरी उत्तर किती येतं 0, 0 गुणिले 3 0. याचं काम झालं, खाली यायचं आहे आणि त्याच्या जागी काय करायचंय, 0 द्यायचं आहे. आता या 3 ने गुणायचं, 3 सक 18, हाताला आला 1, 3 त्रिक 9, 9 आणि 1 10, यांची बेरीज करायची. मग उत्तर किती येते, 0 अधिक 0, 0 अधिक 8 8 आणि हे 10, म्हणजे किती आलं. मग 30 किलोग्रॅम गहू विकून किती रुपये मिळतील तर 1080 रुपये. म्हणजेच 30 किलोग्रॅम गव्हाची विक्री किती होणार आहे तर 1080 रुपये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 1080 रुपये. पुढचा प्रश्न बघूया. एक 5 मीटर दोरी 4 ठिकाणी समान अंतरावर कापली असता प्रत्येक दोरीच्या तुकड्याची लांबी किती? बघा 5 मीटर आहे, आपल्याला माहिती आहे 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. आता ही दोरी किती आहे, 5 मीटरची आहे आणि 5 मीटर म्हणजेच किती, 500 सेंटीमीटर. हे आपण सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करून घेतलं. आता काय सांगितलं की ही दोरी 4 ठिकाणी कापले. बघा ज्यावेळेस ही दोरी 4 ठिकाणी कापतो, ही दोरी आहे 4 ठिकाणी कापली आहे की नाही, 1 2 3 4, ही जर दोरी 4 ठिकाणी कापले तर तिचे भाग किती होतात, 1 2 3 4 5, म्हणजे तिचे भाग किती झाले तर 5 भाग झालेले आहेत, बरोबर आहेत. आता प्रत्येक दोरीच्या तुकड्याची लांबी आपल्याला काढायची, म्हणजे एवढ्या या प्रत्येक तुकड्याची लांबी. मग इथे काय करायचंय, दोरी आपण सेंटीमीटरमध्ये केल्यावर किती आले 500 सेंटीमीटर आणि तिचे भाग 4 ठिकाणी कापल्यावर 5 भाग झाले. म्हणून मी इथे काय करायचंय 5, हो की नाही, 5 भागिले करायचे आहेत. मग 5 एके 5, पाचातून 5 गेले 0, वरून घेतला 0, शून्यला शून्यचाच भागाकार, मग 5 0 0, यांची वजाबाकी 0, परत एक 0 राहिले, 0 घेतला, 5 0 0, बाकी आली 0. बघा आता इथे मग उत्तर किती आले? 100 सेंटीमीटर. ओके, हे आहे 100 सेंटीमीटर. आपल्याला माहिती आहे 100 सेंटीमीटर म्हणजेच किती? 1 मीटर. म्हणजे प्रत्येक तुकड्याची लांबी किती आहे? 100 सेंटीमीटर म्हटलं तरी चालेल, जो पर्याय असेल त्याला गोल करायचा आहे. 100 सेंटीमीटर असेल तर 100 सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर म्हणजेच काय? 1 मीटर. म्हणून या प्रत्येक तुकड्याची लांबी किती आहे तर 1 मीटर. पुढचा प्रश्न बघा, अथर्व दररोज 0.75 लिटर दूध विकत घेतो, तर अथर्व डिसेंबर महिन्यातील चौथ्या आठवड्यात किती लिटर दूध विकत घेईल? आता बघा, रोज म्हणजे प्रत्येक दिवशी रोज तो किती घेतो दूध? 0.75 लिटर. 0.75 लिटर म्हणजेच किती? 0.75 लिटर म्हणजे 750 मिली. रोज तो 750 मिली दूध घेतो. आता डिसेंबर महिन्यात चौथ्या आठवड्यात म्हटलंय, आपल्याला माहिती आहे एका आठवड्यामध्ये वार किती असतात? एक आठवडा बरोबर किती? एक आठवडा म्हणजे 7 दिवस. म्हणजे आपल्याला 7 दिवसांनी त्या 7 दिवसामध्ये त्याने किती दूध घेतले ते आपल्याला काढायचं आहे. मग इथे काय करायचं आहे? रोज जर 0.75 लिटर म्हणजे रोज 750, तर 7 दिवसामध्ये काय करायचं? यांचा गुणाकार 750 गुणिले 7 करायचं. मग आपल्याला माहिती आहे 7 0 0, 7 5 35, हातचाला आले 3 आणि इथे हे 5, 7 7 49, 49 50 51 52, हातचा 3 मिळवला. मग आपलं उत्तर किती आले? 5250 मिली. आता हे झालं मिलीमध्ये. आपल्याला विचारले काय किती लिटर दूध, हो की नाही? मग आपल्याला माहिती आहे बघा 1 लिटर म्हणजेच किती? 1000 मिली, बरोबर आहे. मग आता इथे किती आहे? आता इथे दिलेलं आहे आपल्याला 5250 मिली दिलेलं आहे, हो की नाही? मग आपल्याला माहिती आहे 1 2 3 घरं डावीकडे जायचं, 1 2 3 म्हणजे इथे पॉईंट द्यायचा, म्हणजेच काय 5 लिटर आणि हे 250 मिली एवढं तो त्या 7 दिवसामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये दूध घेणार आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.